नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, पंचवीस जून दोन हजार चोवीस वार मंगळवार या दिवशी अंगारक चतुर्थी येते. आपल्या गणपती बाप्पाची चतुर्थी येते. गणपती बाप्पाचं म्हणलं की आपल्या महिलांना तर खूप उत्साह असतो. गणपती बाप्पा म्हणजे आपल्या आयुष्यातील सगळ्या संकटावरती मात करणारे देवता आहेत आणि ज्या प्रत्येक प्रत्येक शुभकार्याची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या गणपती बाप्पाच्या पूजेनु पूजेनेच होते. तर आपल्या आयुष्यामध्ये गणपती बाप्पाचं सर्वात प्रथम स्थान आहे. तर गणपती बाप्पाची मंगळवारी अंगारक चतुर्थी येते. त्या दिवशी आपण गोडधोड सर्व काही करतो. गणपती बाप्पाचा दिवस म अंगारक चतुर्थी म्हणजे वर्षातून बारा चतुर्थीपैकी हा एक योग मंग मंगळवार अंगारकी हा योग असतो. या आपण बारा वर्षा बारा महिन्यातले जर कुठलीही चतुर्थी आपली तुटली असेल तर आपण या दिवशी संकष्ट चतुर्थीचे व्रत सु व्रताला सुरुवात करतो. कोणी कोणी तर मिठाची चतुर्थीसुद्धा करतात. तर गणपती बाप्पा सगळ्यांचे सगळ्यांचे आवडते बाप्पा आहेत. लहान मुलांचे, मोठ्यांचे, सगळ्यांचे वि आवडते बाप्पा आहेत. विद्येची देवता आहे. शिक्षणाची आवड आणि आस्था आस्था बाळगणारा असं सर्वांना आदर्श असणारे गणपती बाप्पा आहेत. तर आपल्या आयुष्यामध्ये गणपती बाप्पाचं स्थान खूप महत्त्वाचं आहे. तर गणेश व्रतामध्ये <clears throat> संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेय श्रेष्ठ मानले जाते. संकष्ट हे संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफल देतात. अशी मान्यता आहे की संकष्ट चतुर्थी संकष्ट चतुर्थी मंगळवारी आली की तिला अंगारक चतुर्थी म्हणण्याची प्रथा आहे. विनायक चतुर्थी विनायक चतुर्थी असे म्हणतात. जून महिन्यातील ज्येष्ठ वद्य चतुर्थीला मंगळवारी आल्याने ही संकष्ट चतुर्थी अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. अंगारकी संकष्ट चतुर्थी चतुर्थी विशेष मानली जाते. अंगारक संकष्ट चतुर्थीला या दिवसाचे खूप महत्त्व आहे. पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी अंगारक संकष्ट चतुर्थी आहे. अंगारक म्हणजे मंगळ. या दिवशी येणारी अंगारक संकष्ट चतुर्थी ही विशेष पुण्यप्रद मानली जाते. अंगारकी चतुर्थीला व्रत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थीचे व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाचे आणि खुद गणरायाचे आपल्यावर कृपादृष्टी होते अशी भाविकांची खूप मनापासून श्रद्धा आहे. बाप्पाची मंगल बाप्पा मंगलमूर्ती आहेत. अंगा अंगारकीचा उपवास केल्यानंतर बारा संकष्ट केल्याचे पुण्य फळ मिळते अशी काही भाविकांची समजूत आहे. तर अंगारकी चतुर्थी ही वीस संकष्ट चतुर्थी केल्याचे पुण्य देते असेच काही मा मान्य आहे. म्हणूनच हा उप म्हणूनच हा उपवास करणाऱ्याची संख्या प्रचंड असते. हजारो भाविक आणि या दिवशी आवर्जून मंदिरात जाऊन गणरायाचे दर्शन घेतात.
त्या दिवशी आपी आपण गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा वाहिले पाहिजे, लाल रंगाचं फूल चढवलं पाहिजे, गणपती अथर्वशीर्ष पठण केलं पाहिजे. सकाळी लवकर उठून गणपती बाप्पाचा आपण घरातली देवपूजा करून गणपती बाप्पाची पूजा केली पाहिजे, अभिषेक केला पाहिजे. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय <clears throat> चंद्रदर्शनाचे खूप महत्त्व आहे. चंद्रदर्श चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास कधीच सोडू नये. असे म्हटले जाते की संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वाची जुडी अवश्य अर्पण करावी. धकाधकीच्या या धावपळीच्या काळात मनात असूनही अंगारकी संकष्टी चतुर्थीला पूजन करणे शक्य झाले नाही तरी एक दुर्वा अवश्य अर्पण करावी. मनोभावे गणपती बाप्पाचे स्मरण नामस्मरण करावे. असे केल्याने पूजेचे आणि पूर्ण फल प्राप्त होते अशी मान्यता आहे की तसेच गणपती अथर्वशीर्षाचे पाठ एकवीस वेळा आवर्तने देऊन करावी. आवर्तने करणे शक्य नसल्यास एकदा पठण करावे. गणपती अथर्वशीर्ष येत नसल्यास मनोभावे श्रवण करावे, अन्यथा ओम गं गणपतये ओम गं गणपतये या मंत्राचा जप करावा, एकशे आठ वेळा जप करावा आणि गणपती बाप्पाची संध्याकाळी मोदक करून गणपती बाप्पाची आरती करावी व उपवास सोडावा. ही माहिती जर तुम्हाला मैत्रिणींना आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.